पहलगाम, जम्मू काश्मीर येथील पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनेनंतर शहरात कुठल्याही प्रकारची हिंसक घटना घडू नये याकरिता नागपूर पोलीस दलातर्फे Kamptee शहरात सर्व धर्मांचे धर्मगुरू यांची बैठक जयस्तंभ चौक, संत कबीर वाचनालय येथे घेण्यात आली. नागरिकांनी आपसी मतभेद विसरून राष्ट्रीय एकता निर्माण करून शहरात कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी सभेत मार्गदर्शन करताना व्यक्त केले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे, जुनी Kampteeचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष हिवरकर, शिवपंचायत मंदिर येरखड्याचे मुख्य पुजारी पंडित गिरीश त्रिपाठी, कॅन्टोन्मेंट गुरुद्वाराचे हरप्रीत सिंह ज्ञानजी, खैरी बौद्ध विहाराचे भंतेजी प्रज्ञा ज्योती, मस्जिदचे मौलाना, गिरजाघरचे फादर नियोगी उपस्थित होते. सभेत सर्व मान्यवरांनी पहलगाम, जम्मू काश्मीर येथील पर्यटकांवर झालेल्या हत्याकांडाच्या घटनेचा निषेध करून Kamptee शहरात विविध जाती, धर्म, पंथांच्या मध्ये शांतता निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन केले. तसेच कोणत्याही अफवा आणि सोशल मीडिया माध्यमावर विश्वास न ठेवता शहरात कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले.